नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर साडी बरी दिसते आहे, बरेच दिवस झाले, किती दिवस आया बापरे बापरे, एवढं मला पाहिली सारखी कोणाची
आज साडी लय भारी दिसायला लागली तुला. हा, एकच नंबर दिसायला लागली. ते हिरोणीच्या अंगावर अशी होती पाहिल्यासारखी, पाहिल्यासारखी झाली ते असं. तिची तर नाही आणली ना <laughs> वर्षा उसगावकरची
वर्ष करून कधी घातली तेच.
ना पिक्चर मध्ये आहे अशी, तू कोणाला सांग विचारून पाय.
बापरे, पण तिची तर नाही आणली म्हणजे हे मी गेले ते चोरी करायला.
<laughs> मग वरून <laughs> अरे पण चांगली दिसते म्हणून म्हणतो.
काय बोलता, चांगले यावं ते. आता काय करायचं, ठेवून लय दिवस झाले ना मला ठेव. आता काय, आता मायरा तर मायराला तर कमेंट आल्यात की मम्मीची साडी नका घालत जाऊ, नको घालत जाऊ.
हा
तर तिला काय आपण ए बघा, तिला आवडली तर ती घालू शकते, नाही आवडले तर नाही घालू शकत. असं आपली जबरदस्ती नाही तिच्या ह्याच्यात कपडे काय घालायचं काय नाही ते तिच्या तिच्या पद्धतीने.
हा मग
पण माझ्या पोरी तर घालतात बाबा माझ्या साड्या, असं काय नाही. आता मला पण कंटाळा येतोय घालायचं आता काय नाही, कारण की मला ब्लाऊज येतात कधी नाही येत.
मग आता एवढ्या मोठ्या साड्या आहेत त्या काय तू एकटीच घालते का मग?
आता बघा बरं हे किती हे झाले, हे फिटिंग झालं आता भरपूर दिवसाची.
मग ते अल्टर करायला लागते.
तर मी एकदा दोनदा घातले, म्हणजे दोन तीन वर्षाची एकदा दोनदाच आली असं तिची मला वेळ.
हा,
आता दादा ना लपून बसलाय. हा त्याला तर हा माझा आवरलंय, त्याला वाटलं मी ऑफिसला चालले लवकरच आणि मला काही घेऊन नाही जात.
तो लपून बसलेला, तो लपून बसला. तो रुसला होता, तुला माहिती आहे का?
तर रुसला <laughs> म्हटलं रुसला आणि रात्री काय मला बोलत होता, काय होतं, हा तुझा दादा. म्हटलं दादा कोण दादा? मी दादा.
किट्टू दादा, किट्टू दादा <laughs> रात्री बोलत होता.
<laughs> किटू दादा. म्हटलं हा हा तुझा दादा किटू दादा. म्हटलं हा माझा दादा आहेच ना. थांबा आता बघते एकच मिनिट. किटू दादा, ए किटू दादा, किती चपाती खायची नाटके नाही खायची?
नाही खायची ना.
चपाती नाही खायची, कार्टून लावून दे तर मी चप चपाती खाईन असं आहे.
कार्टून लावून दे म्हणतो मग.
तर मी सांगितलं मी आज हाताने नाही खाऊ घालत, रोज हातानेच असतंय.
हा,
तुम्ही म्हटलं चपातीचा रोल करून दिलाय, ती खा थोडीशी बसून. तर असा करून बसलाय रुस. दाखवायचा दाखवायचा तुम्हाला कसा रुसला.
त्याला त्याला खाऊ,
या इकडे या, हा हा कसा रुसलाय दाखव.
बापरे, घराच्या बाहेर चाललाय,
आई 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 पाहिलं काय कार्टून नाही. थांब रे, आवाज कमी कर तुझा.
घराच्या बाहेर चाललाय डायरेक्ट.
आय्या एवढा पसारा फेकलाय.
हे पसारा पाडायला काऊन तर माहिती का, पुरणपोळी खायची नाही आणि त्याला तूप लावलंय ना तर अशी ती व्हाईट व्हाईट दिसत तुपानं, तर काय बोलतोय कच्ची.
हा कच्ची
त्याला बरी कळती कच्ची येईन ते.
इकडे इकडे चल.
चला
त्याला नाटके फक्त खायची, टीव्ही लावून द्यायची नाही, मोबाईल ती म्हणतोय मोबाईल टीव्ही लावून दे मम्मा तरच मी खातो.
हा नाही द्यायची आता टीव्ही.
नाही देतच नाही, जाय तू घराच्या बाहेर जाय, आज दुसरा करता बघ
बोलताचे
जाऊ, तो पोत्यावाला आलेला बाहेर, त्या पोत्यावाल्याचे देऊ आवला करून.
कुठं घर आहे तुला बघ बरं. हा
उठल्याबरोबर त्याला टीव्ही पाहायची
हा सोनपापडे नाही ना टीव्ही नाही लावून देणार बाबा.
नाही द्यायची त्याला, कोणीच टीव्ही लावून द्यायची.
एकाने शिस्त लावली तर सगळ्यांनीच लावायची, असं नाही.
तेच ना मग लगे खाताना टीव्ही खाताना मोबाईल पण पाहिजे त्याला.
हा
इथं बसून खाशील तू चपाती, चल आईच्या हाताने खातो का मग?
टीव्ही पाहिजे, मोबाईल पाहिजे.
अरे बापरे, अरे बापरे, रागव नका, अरे रागव नको, अरे रागव नको, अरे रागव.
बापरे बापरे,
अरे अरे अरे
लावलेले मस्त आहे बा. इकडे बघा, इकडे बघा किती
दादा ती कच्ची नाही रे.
कच्ची
छान
इकडे बघा एवढी भारी पुरणपोळी बाबा, पाय बरं.
नाही ती, चांगली आहे.
खाऊन तरी बघ
खाऊन बघू कच्ची बरं मी खाऊन बघते.
बरं जाऊ दे, आतली आतली खाय ना पिल्ल्या पाय, या पुरण याच्यामध्ये.
अगं इकडनं तूप लावलंय हे बघा इकडे बघा, हे तूप आहे ना तर ते कच्ची बोलतोय तो येड्या.
हा
बरं हे खायचं, ए, थांबा, हे खाय ना पिल्ल्या, हे खाय.
हा
नाही
आले तुला खायचीच नाही असं बोल ना.
मी खाऊन दाखवू का? ते बोलतो तू खाऊन पाय. हा हा राजा इकडे बघ, हे बघ.
हा इकडे बघ,
हे बाय.
हा
आई पण कशी खाते.
कच्ची नाही बापरे, एवढी भारी ना, एवढं सुटसुटीत पुरण झालंय ना मम्मीने बनवलेलं, लय भारी झालं बाबा पुरण.
मग हे पाय ना किती भारी.
चल लवकर चल ना.
हम्म
चावायची कोशिश केली पण दाता चावतोच नाही राहिले किती दादाला माझ्या.
असं झालं, चावायची लय कोशिश केली
हा लय कोशिश केली, दाता नाही त्याला काहीच नाही चावायला
जात नाही आले तुला. अरे कोक्यासारखं आहे का मग
बाई.
बाई.
कोका झाला काय काय रे?
कोका?
ते कोको तरी आपला खातो कसं तरी.
दादा तरी हाय एवढे साल तिथं तरी पण मग दादा तरी आहे मग
ते नाटकी आहे, मला माहिती आहे ना.
अरे तू म्हातारा झाला रे, म्हातारा झाला तू.
नुसती नाटके खायची नाही ना.
म्हातारा गितारा झाला का काय दादा?
ते का बारा वाजले त्याच्या पोटात काहीच नाहीये, त्याला फक्त टीव्ही आणि मोबाईल पाहून खातोय तो.
अरे
मायरा इकडे बघ, आता तुझं पोरगा ना एवढं हुशार झालंय, पोरगा म्हणलं लोक कमेंट करतील काय.
आईची साडी सांगते कशी येतात, आईची छान साडी सांगते का
आईची साडी सांग,
मी नाही सांगत.
मी नाही सांगणार. आज
जाऊ दे, मी सांगते. आई मम्मीला लय भारी साडी दिसू राहिली आजच्या,
भारी दिसती.
मी पप्पाला दोघं सोडून दे.
ब्लॅक कलर लय भारी दिसू राहिली. ब्लाऊज दाखव एकदा मला.
हा हे काय बघ, हा मस्त आहे, घाल जाय ना तू
वाव, पाठीमागून पाठीमागून लय भारी गळा आहे पण.
कपाट म्हणून गळा भारी बघ, हे बघ.
हम्म भारी आहे एकदम, भारी आहे, भारी आहे.
आणि पुढं तुला पण भारी वाटेल बघ.
समोरून पण भारी आहे कलर.
रील काढायला काढत जाय ना,
मला भारी वाटते पण मला घालताच येत नाही साडी, वेअरच करता येत नाही.
मी घालून देईन ना, काय नाही मी घालून देईन ना. आणि अशा साड्या घालायच्या हलक्या फुलक्या नाही, तू तर पातळच आहे, बारीकच आहेस, <laughs> तुला सगळ्यात भारी दिसतात, पण हे अजून भारी दिसेल तुला.
भारी दिसू राहिली तुम्हाला.
हा मला भारी दिसत.
चला मी मम्मीला साठी एक भाकर टाकते आणि तिकडंच पीठ घेऊन आले किटलीच्या हातात हातावर.
हा बाजरीची पीठ.
आम्हाला चपात्या बनवल्यात मी, मम्मीला नाही देऊ शकत मी चपाती, कारण डॉक्टर सांगेल चपाती बिपाती नाही खायची.
हा
हा कमी वजन करायचं
मम्मीला मी भाकर बनवते, एक आम्हाला चपात्या बनवल्या आणि कढी बनवली आहे. किटली दोन पुरणाच्या पोळी बनवली आहे
मस्त पैकी. हा दोन पुरणाची पोळी पुरण होतं, त्याला आवडतंय. आणि आता हा कारलं फ्राय मी कट करते.
आणि कारले पण करते. तुम्ही कट करून द्या मला.
हा कट करते आपल्याला नुसतं जाऊ दे, काय नाही, त्यांना माहिती लेकरा लहान पोराचं घर आहे.
हे बघ किटली काय पासरा पांगावर पाहिजे
तिथली थोडी लाडात ग आपली, लाडात येते थोडीशी.
काय तर बिर्याणी आहे, गरम करून देऊ का मग?
हा हा दे ते गरम करून, गरम करून नाही त्याला लाडावलाय, त्याला टीव्ही लावली की आता खातोय.
ते तरी खाईल. लयच लाडावलाय तो, जास्त लाडावलाय, त्याला खायचंच नाहीये.
हा आज त्याला टीव्ही नाही नाही नाही
हा त्याला टीव्ही नाही जायची.
त्याला टीव्ही लावून दिली तर कोणीच नाही देणार.
हा द्यायचंच नाही, नाही मी नाही
मी मोबाईल पण पप्पाला पण नाही देऊ देणार आणि मम्मीला पण नाही देणार.
नाही नाही मी नाही देत.
देत मोबाईल, टेन्शन घेऊ नको.
तेच म्हणलं मम्मी मला कट करून द्या एकदा ते.
मी हा मी कट करते, तू तर काही टेन्शन घेऊ नको, मी देतच नाही त्याला मोबाईल.
तेच म्हणलं जास्त लाडावलाय ते.
हा हे लय जास्त हे झालंय त्याचं, तर आपल्यालाच महागात पडेल ना, त्याला बोलता पण येणार ना लेकराला, माहितीये का?
मग बोलता पण येत नाही टीव्हीतला मग माहिती का,
हा ना, अ अ अ अ अ असं करतो बोलतोय.
दिवस निघून जाईल आ करत एक शब्दच सर येत नाही, स्पष्ट येत नाही दादा.
मग एक शब्द पण चांगला आहे ना पोराचा.
आता त्याच्या एवढा नाही माहिती, गावाकडे असं स्पष्ट बोलतात पोरं.
आता बघ, हो ना बाई, सगळे पोरं.
आणि एक एक चपाती खाते, डबल एक खाते दुपारच्याला, आणि एक बारा वाजले आणि एक तुकडा नाही खाते अजून माहिती का.
हा रुसू दे रुसू दे, तसंच रुसू दे, हिंडू दे इकडे तिकडं.
हा असं द भूक लागन ते बोल स्वतः मम्मी मला खायला दी तरच मी यार खायला देणार.
हा हा रुसू दे.
तू तसंच राह आता तसंच.
चला आंघोळीला, चला आंघोळीला.
मी नाही
आंघोळीला पण नाही येणार. बरं मग आज तुला टीव्हीची संप आहे, आज टीव्हीचा संप आहे, मोबाईलचा संप आहे.
सुट तुला काय शाळेत सुट्टी राहते तशी टीव्हीला पण सुट्टी.
हा तुझी कशी गणपतीच्या
मी नाही करत.
तुला गणपती सुट्टी ना आता?
गणपतीच्या सुट्ट्यात ना तुझ्या तसं संप आहे आता शाळेचा, टीव्हीचा, मोबाईलचा, सगळे संप चालू. चला आता मी कारला हे करते. मला तर कारलं लय आवडते बाबा. तुम्हाला
मला नाही आवडत.
तुम्हाला आवडत?
<laughs>
त्याला आता टीव्ही नाही म्हणून
मला काहून आवडत नाही माहिती का? ते कडू लागत आणि कडूच लागत थोडं.
हा कडू लागत आणि कडूच लागत.
<laughs>
मग काय त्याला गोड टाक करायचं कारल्याला? कारलं कधी गोड होत असते का? ते झाडाचे पण आपल्याला आले असतील ना.
हा लय आले आता.
अरे देवा, मी गिलके कारले शिरोळी लय आले तो, मी गेलीच नाही. भेंडी पण लय आली असेल, तो कोणी तोडून नाही घेऊन जाणार.
भेंडी लय मोठी आली.
जाऊ द्या पण त्या म्हाताऱ्यानं विकलं तरी चालेल मला, कारण की तो बिचारा ना बघतोय तिकडं.
जाऊ दे गेलं ते. हा
आणि त्यांनी विकलं तर मला काहीच हे हरकत नाही.
बघतोय आणि त्यालाच त्यालाच राहू दे. आपल्याला भाजी पुरतं आणायचं फक्त बस झाले.
मी त्याला मी भाजीपुरतं सांगते, त्याला सगळं ऐकू देते. एक बाबा त्याला बिड्या वगैरे चहा पाणी त्याचं त्याचं बिडी काढी हा तसे तर मी देत राहते.
बिडी काडी हा मग
पन्नास शंभर जेव्हा गेले का देत राहते. टिफिनचं माझ्या ऑफिसला घेऊन गेले ना टिफिन, तर मी त्याला घेऊन जाते जेवण पण.
नाही द्यायचं असेल.
हा जेवण पण घेऊन जाते. पण असं त्याने ऐकलं तर चांगली गोष्ट आहे, वाया जाऊस तरी ऐकू द्या.
हा जाऊ दे खाऊ दे.
बाकी तर कोणी हात नाही लावू शकत, पण तो ऐकू शकतो बिचारा, जाऊ द्या. आणि काय झालं माहितीये का, हे केलं ना काय किट्टूच्या याला आपला की आपल्या कोमलचा बड्डे होता ना, तेव्हा मी काय केलं, मायरा आणि विशाल हे खेळत होते बॅडमिंटन, ते खेळत होते.
हा
तर मी काय केलं, मी बोलली अरे तुम्ही दोघांना अलग ड्रेस घातलाय मायला करा आणि तुमच्या पोराने अलग ड्रेस घातलाय ब्लॅक.
हा हा
तर मला काय कमेंट आली माहितीये का, अगं बाई पोरगा म्हणती ना एक दिवस त्याच्या बरोबर झोपू शकत नाही. अगं बाई मी नाही झोपू शकत, माझं पोरगा आहे, मी लाडा लाडानं मी विशालला पोरग म्हणते, किटूला पोरग म्हणते, हा माझ्या कोक्याला पोरग म्हणते लाडा लाड, हा हे माझं पोरग लाडा लाडा मी अशी बोलते.
हा मग पोरग म्हटल्यानं काय झालं?
तर जाऊ दे त्या मी त्याच्याबद्दल नाही, माझ्या जे ऑडियन्स आहेत ना त्यांनीच त्या कमेंटला उत्तर दिलं की हा, तर मला इतकं बरं वाटलं, मला त्या उत्तर देण्याची पण गरज नाही पडली.
बरं झालं. हा <laughs> मग
मी ऑडियन्सचं बघितलं की त्यांनीच उत्तर दिलं की हा
मग तू प्रश्नाचे उत्तर देते ना, तसंच मला पण असं वाटतं की मा- मला पण असं वाटतं की मी माझ्या प्रश्नाचे उत्तर तूच देते सगळी, आणि मला बरं वाटतं जरा मग.
हा अच्छा अच्छा, पण ऑडियन्सनं दिले ना तर मला इतकं बरं वाटलं.
मला मला जरूरत पडली नाही ते प्रश्नाचे उत्तर द्यायची.
हा ना, तुमचे तर प्रश्नाचे काय नाही.
हा
आता दिवशी पप्पा पण मस्त एन्जॉय करत होते बाळाई संगती. मी म्हटलं अहो या ना आपण दोघं एक रील काढू. पप्पा बोलले बाई पोरं बघू दे मला, तुला काढायची तर काढ, हा तू तू काढ मम्मी संगती, बॉबीच्या मम्मी संगती, तू मला किट्टूला आणि कोकला थोडं थोडं बघू दे, खेळू त्यांच्याबरोबर खेळू दे.
आता पोरा पोरांचं आहे ते, आपलं तर नंतर पाहू आपण.
म्हटलं बरं खेळा तुम्ही, जाऊ द्या जबरदस्ती कशा.
आता टाइम मिळत नाही, एक तर मिळतो एकूण तिकून.
हा ना, आणि लेकरामध्ये ते पण हे झाले, असं वाटतं ना, वेळेत आमच्याकडे लय कमी होता त्या दिवशी, एवढा कमी होता ना, खूप कमी होता.
मग
तर खरंच अशा. आणि परत एक एक काय एक कमेंट काय आली माहिती का परत, की अगं मायरा ते किट्टूला ती खरात मम्मी काय खाऊ घालते काय नाही, कुठले फळं तू चांगले फळं.
त्याला
आता ती बिचारी कुठून फळं आणि मी खाऊ घालते आणि माझ्या किट्टूसाठी मी मी काय करते आणि काय नाही हे तुम्हाला माहित आहे, ऑडियन्सला तर माहिती आहे. अरे मी किट्टूसाठी माझ्या रात्रंदिवस मेहनत करते, गुडघे दुखतात, हे दुखतंय, पण कोणासाठी मेहनत करते मी?
लहानपणापासून दूध पाजणं हे ते.
ते तर जाऊ द्या, पण जे काय माझं कमवलेलं आहे ते मी किट्टूसाठी कमवते.
हं.
तुम्हाला जेव्हा मी माझं जे काय आहे ते किट्टूच्या नावावर करेल तेव्हा तुम्हाला कळेल की मी किट्टूसाठी काय आहे माझं, समजलं?
तर त्यासाठीच सगळं.
मी किट्टूसाठी जिवंत आहे आणि किट्टूसाठी माझ्या पोरीला तर काही गरज नाही, माझ्या कोकोला माझ्याकडून आजीकडून काही हे नाही, त्यांच्या आईवडील समज विशाल तर करेलच, भरपूर करेल.
मग.
आता हे दोघ जण माझ्या लेकरं भरपूर करा करणार किट्टूसाठी, त्यांच्या मुलासाठी करतील, किट्टूसाठी करतील, म्हणजे दोन मुलांसाठी अजून एक होईल, पोरगी हो का पोरग हो असं नाही, काही हो, पण किट्टूला बहिणीची गरज आहे, भावाची गरज आहे, असं नाही ना.
हा. <chuckles> मग.
आणि तुम्ही असं बोलता की मम्मी कोणते आपले आपलं फूड्स चांगले देत नाही काय नाही.
हा ना पोरी हा
मम्मीने आतापर्यंत त्याची इतकी काळजी घेतली असं आई पण करत नाही.
हा.
पण आता त्याला हळूहळू माझी सवय लागन, तो मस्त माझ्या
हा
आणि तुझी सवय लागली आणि तुझ्याच अंगावर आलेला आहे तो आता.
जवळ. मी सध्या नवीन आहे पण मम्मीने इतकी काळजी घेतलेली आहे, त्याच्या पप्पांनी पण घेतलीच नाही ती स्वतःची काळजी.
हा. नाही नाही नाही.
आईप्रमाणे ते झोपू घातलं आणि त्याच्यामुळे मम्मीच्या अंगावर आहे, त्याच्यामुळे त्याला मी इतक्या लवकर नेऊ शकले नाही माझ्या मम्मीकडं.
हा. आणि मम्मीच्या अंगावर आता तुझ्या अंगावर आलेला आहे तो आता.
हा
आणि बोलन की म्हणजे मी नेलं
<laughs>
नाही सवय लागल्या
का नाही,
सवय लागल्यावर मग.
घेऊन जाईल ना, येईल ना तोच येईल, माग लागेल तोच.
तेच म्हणलं की मी कसं काय नेलं नाही माझ्या मम्मीकडे.
अग
मग सवय लागली ना त्याला, मी म्हणलं की मी दुसऱ्या वेळेस घेऊन जाईल.
हा.
हा
मम्मीने इतकं प्रेम दिलंय माहिती त्याला, मम्मी मम्मीच्याच अंगावर जास्त तो नाहीच राहू
तो राहू शकत नाही तिच्या बगैर. तिच्या बगैर राहू शकत नाही आमच्या दोघांशिवाय.
नाही ना
शकत ना कोणतं लेकरू नाही ना, जसं कळतं त्याला तसं मम्मीकडेच येतो.
तसं आहे ना. आता मायरा माझा कोको आहे, मी कोकोला आता जीव तितकाच असतो, पण कसं आहे बबली सगळी काळजी घेती, तर मला काय
मी जरी गावाला गेलो कधी.
मग जे काळजी घेईन ना
टेन्शन नाही ना. हा
हा.
त्याला त्याच्याकडे लेकरू पळतंय माहितीये का.
मग.
आता किट्टू आपल्या घरामध्ये बघ, तू नव्हती तर तीन वर्ष काय मी एकटीच बाई, सगळं मलाच बघावं लागायचं, माणसं आहे ना
मग खाणं पिणं, त्याचे फळ, दूध, डायफर, सगळं सगळं मम्मीकडे.
आंघोळ पाणी सगळं.
सगळं करते, आज जे काय करते रात्रंदिवस मेहनत करते त्याच्यासाठीच करते ना.
मग
त्याच्यासाठीच.
हा आता हे तर करतातच, आता हे करतील मी इथून पुढं असं नाही, पण मग करावंच लागतं ना, का की त्याची लाईफ आहे, मला लय मोठी लाईफ बनवायची त्याची, त्याचा बाप तर बनवणच, पण माझ्याकडून
कारण माणूस एवढं हे नसतंय, पण मम्मीने इतकं हे केलं कारण ते सध्या डिप्रेशन मध्ये गेले ते नंतर
मग. हा.
हा तो तर हा तो काहीच करू शकत नव्हता, तो इतका डिप्रेशन मध्ये होता ना, म्हणून आम्ही त्याला काहीच त्याच्यावर जबाबदारी पण नाही टाकली कुठल्या गोष्टीची, माहितीये का?
पहिले डिप्रेशन मध्ये होते. आईचं प्रेम वेगळं असतंय आणि मम्मीने आईपेक्षा
हा
हा.
पण प्रेम दिलेलं आहे त्याला.
आणि मग.
हा
कारण मग सगळं मी सांगितलं याचे ब्लॉगिंग सगळं बघितलंय, ब्लॉग
बरोबर.
आता बघ,
जाऊ द्या पण असं ओरिजिनल मध्ये पण खरंच प्रेम करते मम्मी माझ्यापेक्षा पण, सगळ्यापेक्षा मम्मी किट्टूला प्रेम करते.
हम्म. बरोबर.
आम करायलाच पाहिजे माहितीये का.
कारण की कसं आहे बा, कसं आहे माहितीये का, किट्टू मला असं वाटतं की माझा जीव की प्राण आहे का, की पहिलाच नातू घरामध्ये, हा पहिलाच नातू, आणि त्याच्यातून ते असं झालं, सांग ना कसं वाटतं, पोटात लई दुखतं बाबा.
मग आणि त्याला आता हळूहळू माझी सवय लागायला लागली.
हा
हा. <chuckles>
मम्मा बोलतोय लगेच करतोय कोक्यावानी, लगेच आपल्याकडे येतोय. आमच्या दिवस दिवसभर माझ्याजवळ राहतोय,
दिवसा रात हा दिवसा
हा.
I mamma पाणी, मम्मा हे.
रात सगळं मागतोय तिलाच आता.
एकदा सवय लागली ना ती माझ्याच अंगावर राहणार.
मग.
आता पहिल्याने कसं सगळं मलाच मागायचं, आता काय झालं माहितीये का, माझा पण लोड कमी झाला, लय कमी झाला, हा इतकं हा छोटे छोटे.
चल माझी भाकर लागल. असे छोटे छोटे करायला.
आता माझा लोड इतका कमी झालाय ना, आता तो मम्मी मला हे खायचंय, मम्मी मला पाणी दे, मायरा पटापट उठतीन देती का.
मग?
मला पहिलं मलाच उठावं लागायचं ना, हा मलाच उठून मलाच सगळं करावं लागायचं बाळाचं.
हा
आता बघा मला उठूस तर तिने बाळाची पोळी पण बनवली, मी माझे तयार झाले. आता माझे पण काम, तुम्ही मला म्हणता की तुम्ही कसं काय काहीच आणि बघा, आणि काहीची कमेंट हे पण आली काय, दोघ्या सासूना टिफिन लावा. अहो आमचेच एवढे कामत ना, आम्ही फक्त आनंदाने मिळून मिसळून खातोय, बनवतोय जेवण.
हा.
आणि टिफिन लावायला काही हे नाही, पण आम्ही मोकळेच नाहीत ना, आम्हाला लय कामत, आमच्या स्वतःचेच भरपूर कामत असं आहे ना.
सगळे सगळ्या
आमच्याकडे स्वतःचाच बिझनेस आहे, तोच सांभाळला तर सगळ्यांना हे आहे. पण मी कसं आहे, मीच पहिल्यापासून ते सगळं काय जमिनीचे व्यवहार वगैरे माझ्याच नावचे पेपर,
आता वीस वर्षापासून तू अं, तूच करते इथं.
हा ना सगळे पेपर वगैरे.
आणि मला जावं लागतं गाडीवर, टेम्पो त्याच साईडवर.
हा पप्पा तर तिकडेच असतात, पण गाडीवर असतात. टेम्पो आमचा स्वतःचा तिकडेच असतो ऑफिसच्या. आणि मी वीस पंचवीस वर्षापासून माझं स्वतःचं ऑफिस आहे, मी जमिनीचे व्यवहार करते.
हा
हा जमिनी विक्री खरेदी म्हणजे पहिले घेऊन ठेवते, तुम्हाला सांगते मी. ए थांब की तू, पहिली जमीन मी घेऊन ठेवते, दोन गुंठे पाच गुंठ असं. मग थोडासा भाव आला की मी ती इकायला काढते आणि स्वतःसाठी पण भरपूर ठेवते माझ्या किट्टूसाठी.
हा. विक्री
तर मला आता सांगेल मी, आताच मी तुम्हाला काही सांगू शकत नाही माझ्या किट्टूसाठी मी काय काय बनवून ठेवलंय ते. तर मी रात्रंदिवस कोणासाठी मेहनत करते. आणि ते फळ साधे फळ की किट्टूला ही बाई काय फळं खाऊ घालते, अरे किट्टूसाठी जीव आणि सगळं काय मी रात्रंदिवसाची मेहनत करून जे काय किट्टूसाठी बनवून ठेवलंय, समजलं?
त्याच्यासाठी सारखं काही. मग
कारण त्याला कळेल मोठं झाल्यावर की आजी हे आजीनं माझ्यासाठी बनवलंय. आणि पप्पा तर पप्पाचं आहे, पप्पाच्याकडे पण भरपूर, पण पप्पा नंतर मला कळेल. आम्ही एक दिवस जाऊ, आमचं आहे शिर्डीला गावाला, गावाला जाऊ.
आता जाऊ आपण गावाला,
पप्पाची पण थोडीफार शेती आहे, ती पण चाललंय आमचं नावचं करणं. म्हटलं पप्पाची पण आहे, पण पप्पा असं करणार तिन्ही पोरायला हिस्सा देणार.
सारखेच जाणार.
<laughs> पप्पाचं असं आहे.
हा, किट्टूला किट्टूला पण देऊ आपण.
पप्पा बोलले किट्टूला तर त्याच्या बापातून भेटत, पण किट पप्पाचं असं चाललंय बबलीला पण कोमलला पण आणि विशालला सारख्या वाटण्या करणार आहे, सारख्या वाटण्या करणार.
हा, सारख्या सारख्या.
पण मी काय कमवलंय ते मी तर सारखं नाही करू शकत, ते माझ्या किट्टूसाठी. मला वाईट म्हणा चांगलं म्हणा.
नाही मग आता
हा थोड्या टायमाने जेवतो, बघते ऑफिसला जायचं का कसं जाऊन.
ऑफिसला जाऊन येऊन चाल ना.
मला तर वाटतंय आज रविवार आहे, उद्या काय
हा, तरी जाऊन यायचं मग आता ते करमत नाही तिथे गेल्याशिवाय.
ते करमत तर नाही आज किती बरेच, कारण गिऱ्हाईक येतात ना, तसे फोन करतात मला, कोणाला जमीन पाहिजे असली ना ते मला फोन करतात की मॅडम आ जाओ, मुझे इतना जमीन चाहिए.
हा, आज रविवार आहे ना,
मग मी लगेच जाते, हे करते, मला पटलं तर मी देते, मला दोन पैसे निघाले तर मी हे करते.
ऑफिस उघड ना.
पण लोक पण असे कस्टमर आहेत माझे की ते माझ्याकडनंच घेतात, का की तुम्ही जसं प्रेम करतात ते पण माझ्यावर तेवढेच प्रेम करतात.
हा,
विश्वास बसला, विश्वास. कारण की आज पंचवीस वर्षापासून मी जमीन विकते, पण कोणाचा आतापर्यंत काय नाही. त्यांच्या अर्धी रात्री त्यांच्या सुखात दुःखात उभी पण राहते. ते घर पण बनवतात माझ्याकडनं, रूम पण बनवतात, रूममध्ये राहतात एकदम आनंदाने, त्यांचं सगळा सुखी संसार राहतो.
तसंच पाहिजे.
ते मग त्यांच्या कोणाला पण बोलवतात, मामाला बोलवतात, काकाला बोलवतात की घ्या मॅडमकडून, मॅडम बहुत अच्छे. असं करून तर काहीच्या मागच्या याला कमेंट होत्या की तिथं मंदिर बनतंय, ते बघा तिकडं काय होता खूप मोठा म्हणजे वारूळ होतं आणि खूप मोठा साप होता, एवढा मोठा होता. ती जमीन आपण विकायला काढली तेव्हा इतका मोठा साप होता का विचारूच नका. मग मी काय बोलली की तिथं छोटंसं मंदिराला आपण जागा सोडू.
लय मोठा होता तो.
तर लोकांना सगळ्या देणगी दिल्या, जागा तर आपण सोडू म्हटलं मी, हा कारण की मी विकायला घेतली होती ती जागा. पण ते सगळ्या लोकांनी इतके देणगी दिल्या, सगळं व्यवस्थित झालं आणि इतकं भारी मंदिर बनलंय तिथं शंकराचं. तर काय असं काही कमेंट करतील की तुम्ही जे भीम असताना मंदिर, तर मी ते हे पण नाही करू शकत, बोलू पण नाही शकत. पण तिथं तसं होतं. तर मग भाडोत्री बाकी लोक बोलले मॅडम हम भी हेल्प करेंगे, आप बस जगह दे दो थोड़ा सा, हाँ आप जगह दे दो, हम लोग सब हेल्प करेंगे.
आणि लय भारी झ- ज- मंदिर झालं.
तर सगळं व्यवस्थित चालू तिथं, सुरळीत चालू, एवढं भारी मंदिर बनलंय. तर असं काय नाही, कुठलं पण काय असेल तर तिथं. आणि मग व्यवस्थित जागा ती एकदम चांगली. आणि खरंच खूप दिवसापासून राहायचा तिथं नाग, इतका मोठा नाग होता ना. आता तुम्हाला काय, माझी आई पण बोलायची बाळा हे हे करू नको बरं, इथं ही जागा नको विकू बाळा, हा आणि इकली तर ते हे कर बाई, तिथं थोडीशी जागा सोड, वारुळाची जागा काही हे करू नको.
पण ते देवाची बरं झालं, देवाचं केलं.
मग ती वारुळाची जागा जेवढी वारुळाची होती अर्धा गुंठा मी मंदिरासाठी हे करून टाकली, ठेवा म्हटलं तिथं.
शंकराचं मंदिर म्हणून.
इतकं भारी. प्रत्येक याच्यात कमेंट विचारतात की माझ्या ऑफिसपासून दोन मिनिटावरच आहे, एक मिनिट असं दिसतंय हा मंदिर.
दोन मिनिटं काय, एक मिनिटं पण नाही. <laughs>
आणि खूप भारी मंदिर बनलंय तिथे. आणि काय सगळ्यात मेन म्हणजे मी रात्रंदिवस लढते, किट्टूसाठी लढते, त्याच्यासाठी असं वाटतं काय करावा काय नाही, किती काय करावं माझ्याकडे.
हा.
बस ज्या दिवशी आपलं हातपाय संपते त्या दिवशी तर आपण कमवू शकत नाही. म्हणून कुठे जाते तर मला वाटतं मी लय एन्जॉय करते, लय हे करते.
नाही नाही नाही, एन्जॉय बिन्जॉय नाही बाबा.
बघा माझं अर्ध कामाकडे लक्ष असतंय. आणि कधी मला मैत्रीण नाही, मला कधी कोण नाही, काहीच इथं मैत्रीण नाही, कधी कुठं मी कोणाच्या मैत्रिणीबरोबर गेली नसेल फिरायला, काय नाही, माझं कामच मैत्रीण आहे. मी कामात लक्ष आणि बस घर आणि पोरगा बाळ आहे, त्या पोरीच माझ्या मैत्रिणी नाही. आता तर मायरा माझी मैत्रीण आहे, कारण की माया मायराला सगळं विचारते, मायरा असं मायरा तसं, दिवसभर आमचं निघून जातो सगळा काय असं.
हा, आता घरचे. हा.
आमच्या घरामध्ये असं हसी मजाक सगळं काय. आता मी तिला विचारत, कारण की मुलाला तर जास्त विचारू शकत नाही. तीन वर्ष तर मी बबली इकडे राहायची जास्त, कधी कोमलकडे राहायची. विशालला तर आपण मुलाला कोण विचारते कुठली आई कसं काय चाललं काय, मन पण मोकळं नाही करू शकत.
नाही.
तर मायरा आली तेव्हापासून थोडंसं मन मोकळं पण करते आणि हसते खेळते आणि लय बरं वाटतं.
हसते खेळते बरं वाटतं जरा.
मायरा परत पप्पाला बोलते, पप्पा चला मम्मी बरोबर तुम्ही रील काढा. हा का बरं नाही काढत तुम्ही रील?
<laughs>
हा आता ती बोलले, आज पण बोलली पप्पाला लवकर तयारी करा आणि चला तुमच्या दोघांची एक रील काढते.
हा.
<laughs> तर म्हटलं बरं बरं बाई तू सांग. आणि आम्हाला शिकवत, पप्पाला शिकवत, पप्पाला शिकवायची गरज नाही, मला शिकवते डान्स. मी म्हटलं बाई मी डान्स करत नाही, मला डान्स पहिल्यापासून येत पण नाही आणि मी करत बी नाही जास्त, कारण मला येतच नाही. पप्पाला एक नंबर डान्स, पप्पा कोमल पप्पावरच गेली.
तर मग आता कसं वाटतं पोराबरोबर नाचू बरोबर नाही वाटत ना?
हा हा नाही पण पप्पाला एकदम भारी डान्स येतो हा पहिल्यापासून. पप्पाला पोहायला येतं, पप्पाला प्रत्येक गाड्या चालवायला येतात, पप्पाला सगळं सगळं येतंय, सगळं येतंय पप्पाला.
सगळे सगळे.
मशीन मी कपडे शिवायची, पप्पा पप्पा त्या टायमाला पण माझी अर्धी हेल्प करायची. ड्युटीवरून येऊन कोपरगावला राहायचे तर ड्युटीवरून यायचे आणि मला ते परकर वगैरे टिपा मारायचे आणि मी पाय दुखून जायचे.
हा,
लहान लहान पोरं असायचे माझे.
ते नवीन कट करून द्यायची तिकडून.
हा लहान आणि कट करून फक्त तीन रुपयाला एक परकर शिवून द्यायचा, टिपा मारून एक परकर तीन रुपयाला.
तीन रुपयाला प्रेस मारून द्यायची.
तर प्रेस मारून द्यायचे. मग ते पप्पा पंधरा वीस डझन घेऊन यायचे येताना तिकडनं. मग मी कुठं जाऊ त्या खडकीहून, कोपरगाव खडकीला लांब जावं लागायचं. मग पप्पा आले का ते टिप्पा मारायला, मग मी मारायची, पाय दुखायचे माझे लहान लहान पोरं लय पाय. ती पहिली मशीन चालवायची. मग पप्पा बोलायचे थांब मी थोडा टिपा मारतो. मग तेवढ्या आम्ही टिपा मारायचे. लय गरिबी काढली हो लय.
आणि मी कामाला हॉटेलमध्ये होतो.
हम्म, पप्पा हॉटेलमध्ये होते.
<laughs>
लय गरिबी काढली कोपरगावमध्ये तिन्ही पोरं होस तर एवढी गरिबी, पण तरी मी हसूनच ह्याच माझा चेहरा असायचा, हाच चेहरा राहायचा.
दूध डेअरीत कामाला लागलो दुधासाठी.
मग माझ्या सासू सासरे माझ्यात राहायचे. मग मी बोलायची मी माझ्या सासूला, आत्या मी कामाला जाते, हा तीस रुपया हजेरीनं मजुरीनं जाईल. मग ते म्हणायचे माझ्या सासूबाई तुला काय ते नेमता खुरपाता येणार नाही, तू बोईसरमध्ये काय.
तुला कुठं काय येत होतं पण ब पण शिकवलं, तू शिकली.
मी बोलायचे नाही मी जाईल, करल मी, हा मी करल, मी बायाबरोबर शिकल पण करल आत्या. आपले थोडेसे एकशे पंच्याहत्तर यायचे आमचे मग आठवड्याचे बाजाराला. मग मी बोलायचे धरा आत्या हे पैसे आले, जा आपल्याला बाजारात सगळ्याला लहान लहान लेकराला.
हा,
मग यांचे तर काय महिन्याला पगार राहायचा ना. मी असं वाटायचं लेकरं लहान लहान, मग ते एकशे पंच्याहत्तर यायची कधी माझे.
मला सातशे रुपये महिना होता.
हो आणि माझे दीडशेच यायचे कधी कधी हप्त्याचे, कारण की दोन खाडे व्हायचे माझे, दोन दांड्या बसायच्या. एवढ्या मी दिवस भरून नव्हते शिकत. लय लहान लहान पोरं ना, कोमल एक वर्षाची, सासूला टाकून.
आणि मला सातशे रुपये महिना होता, तर मला टीप मिळायची शंभर, सव्वाशे, दीडशे, सत्तर.
हा हा तर आम्ही मस्त आता जेवलो, कारलं खाल्लं.
मला बोलू दे मला.
याला बोलू द्या बरं पहिले.
हा बोल बोल.
याला बोल.
हा बोल.
हा बोल.
अचानक लगेच बो बो उडल मला पोटात बसली
पोटावर बसली होती.
आणि येऊन लगे माझ्या डोक्यावर बसली, अजून हातावरली बसली,
अरे बाप बाप, मी तर बघितलंच नाही. हातावर पोटावर पायावर बसली तर.
तू झोपली होती ना
अजून पा पायावरली
अरे बापरे,
मग आज.
झोपलेली असं झालं.
हे त्या दिवशी पाच वाजेपर्यंत तुमची होत आहे ना?
पोटावर पोटावर बसली ती.
हा बापरे, कोमल एकटीच पाहत होती असा. तू माझ्याजवळ झोपलेली, मी तुझ्या बाजूला आणि किट्टू कोमल बाजूला होती.
हा,
मी चारलाच झोपले, ते पाच वाजेपर्यंत होते.
हा किती वेळ वाजता जागे होत.
पाचे बे पेरणी लगे मी उठला लगे लपो बोबू तर मला पोटात येऊन बसली.
पोटावर येऊन बसली, पोटावर येऊन बसली ती.
अच्छा लगेच मग तिला म्हणलं का झोपत नाही का? नाही झोपत नाही मम्मी, बघ ना झोपत नाही बबली, कोमल मला बोलली. मग काय केलं,
लगेच सकाळी झाली, लगे उठलं, लगे त्या डोल कलर गेलं, लगे माझ्या जोल जोल हसत होती.
तुझ्या हसत होती.
हा, त्याच्या जवळ होती.
लगे परत लाटली झाली, लगे त्या डोलला झलून टाकला, अजून ते तिची आत्मा गेली.
अच्छा, काय झालं माहितीये का?
आत्मा कळतं त्याला.
त्या काय माहिती बाबा, पण तो ना तिकडे राहायचंच नाही, बोलायचा विरारला नको, चला आपल्या घरी, कधी यायचं असा बोला, कधी बोलत नव्हता असा.
आपल्या घरी चला बोलले कलर सिटीला.
आणि त्या दिवशी लगेच मला बोलायचं चल आता रात्री झाली, आता इथं नाही थांबायचं, चाल जाऊ.
घरी चला म्हणे.
म्हटलं का बरं? मग कोमल बोलली अगं रात्री पण झोपला नाही, तू झोपली मम्मी, मी चारला झोपले तोपर्यंत जागीच होते.
दोन दोन दिवस झोपला नाही तो.
हा, नंतर मग कोमलनी ते प- हे करून टाकली.
लगे गे सकाळी झालेला लगे तो फुल आलेला, लगे मामा बघला, डायरेक्ट खुश झाला.
अच्छा, रोहित हा त्याला बघितलं,
हा,
अजून कोकोनी आला होता
कोको पण आला होता.
कोकंबी आला होता. तर आता
मग झोपला तर प- दुपारी चारलाच उठला तो.
लोकांना.
हा
अजून तरी पण उठत नाही, तर उठतच नाही होत का
मग तुला झोप लागली होती ना?
नाही तर माझा किट्टू ना कधी घाबरत नाही, बाथरूमला एकटा जातोय, आत दरवाजा लावून घेतोय आतून.
आणि दरवाजा लावून घ्यावा म्हणतो.
मी बोलते लावू नको बाबा, उघडणार नाही.
काय को कोण लगे बगलवाला शिका म्हणजे लगे
हा
हा
उठलं.
मस्त जेवण वगैरे झालं आमचं एकदम भारी.
हा,
आता अं, ऑफिसला जायचंय, पण बघू आता काय थोडस.
मला नाही यायचंय, मला यायचंय.
हा मग तुला नाही यायचं ना?
पाऊस चालू आहे ना, पाऊस.
यायचंय किट्टूला पण यायचंय ऑफिसला.
किट्टूला घेऊन जायचंय आम्हाला.
हा हा बोल.
बोल.
हे लोक एंड करायला लागतात.
हा हा
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
हा ब्लॉग इथेच एंड करतो.
नेक्स्ट मध्ये भेटू नका. Bye bye
next ब्लॉग मध्ये भेटू नका म्हणतो तो असत.
next blog मध्ये भेटू नका म्हणजे भेटा असं आहे त्याचं.
भेटा हा.
हा,
नेक्स्ट आणि चल एंड कर.
एंड कर. चला, बाय बाय.
bye bye.